लाडक्या बहिणीनं तुमच्यासाठी गुड न्यूज आलेली आहे, खुशखबर आले. लाडक्या बहिणीला जून महिन्याचा हप्ता 12वा हा 1500 नाही तर 2100 रुपये मिळण्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. लाडकी बहीण योजना गुड न्यूज नेमकी काय आहे, कुठली नवीन अपडेट आहे, 2100 रुपये मिळणार. त्यासोबत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे एका गॅसचे 30 रुपये 830, त्याप्रमाणे 3 गॅसचे 2490 रुपये हे सुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झालेले आहे. चेक करायचं आहे, ज्या ज्या महिलांनी अन्नपूर्णेचा फॉर्म भरला असेल, लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला असेल किंवा उज्ज्वला योजनेचा फॉर्म भरला असेल, या तिन्हीपैकी कुठल्याही योजनेचा फॉर्म भरू द्या, तुमच्या खात्यात पैसे जमा होत आहे. 2024च्या अगोदर महिलांचं नावावर जर गॅस कनेक्शन असेल तरच त्याच महिलांना हे पैसे आले, चेक करायचं. आता लाडक्या बहिणीला 1500 रुपयाचे 2100 रुपये शक्यतो तुम्हाला याच 12व्या हप्त्यापासून 2100 रुपये मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत. मंत्री गिरीश महाजन असेल, राज्याचे मुख्यमंत्री असेल, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांनी सुद्धा या संदर्भात माहिती दिली. त्यासोबत राज्याची नगर परिषद निवडणूक आहे, नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, नगरपंचायत आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती, या सगळ्यांच्या निवडणूक आहेत. त्याच्यामुळे शक्यतो तुम्हाला 2100 रुपयाचा जो हप्ता आहे तो याच 12व्या हप्ता जून महिन्यापासून मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत. लाडकी बहीण योजना जून महिन्याचे 2100 रुपये तुम्हाला जमा होणार आहेत. आता 1500 जमा न होता 2100 मिळण्यासाठी हे महत्त्वाचे कारण आहेत. त्यासोबत मंत्री गिरीश महाजन यांनी सुद्धा एक सकारात्मक संवाद साधलेला आहे. आणि त्याच्यासोबत जर पाहिलं असं तुम्ही अजून एक याच सरकारमधले मंत्री त्यांनी सुद्धा सांगितलं की आता जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, तर आम्हाला लाडक्या बहिणीला खुश करावं लागणार आहे. त्याच्यासाठी मग 2100 रुपये तुम्हाला दिले जातील आणि हे कंटिन्यू 5 वर्ष मिळतील. त्यामुळे शक्यतो आहे तर तुम्हाला जून महिन्याचा हप्ता हा मिळणार आहे, यात काही शंका नाही आहे. पण तो 1500च्या ऐवजी 2100 मिळाला तर महिलांना अतिशय आनंद होईल, कारण की 600 रुपये तिथं वाढत आहे तुमचे. PM किसान असेल, नमो शेतकरी असेल, अशा खूप महिला आहेत ज्यांना 500 रुपये मिळतात, मग त्यांना 500च्या ऐवजी 1100 रुपये मिळतील. जसं आता मध्य प्रदेश सरकार आहे, त्या सरकारच्या धर्तीवर आपण ही योजना राबवली. तिथं 1000 रुपये लाडक्या बहिणीला देत होते, आता 250 रुपये त्यांचे वाढवलेत, त्यांना 1250 केले होते, आता परत 250 रुपये वाढवून त्यांना 1500 केलेत. तर शक्यतो आता महाराष्ट्र सरकार या लाडक्या बहिणीला 12वा हप्ता हा सुद्धा 2100 रुपये करू शकते. ही खूप मोठी शक्यता आहे. न्यू अपडेट आहे, सगळ्या न्यूजच्या माध्यमातून ही महत्त्वाची आताची अपडेट आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीला आता 2100 रुपये मिळण्यासंदर्भात जो काय मार्ग आहे तो लवकरच क्लिअर होणार आहे आणि तसा नवीन शासन निर्णय सुद्धा येणार आहे लाडक्या बहिणीच्या संदर्भामध्ये. तुमचे काय प्रश्न असतील तर 181 हा नंबर सरकारने अधिकृतपणे त्यांचा ज्या लाडक्या बहिणी ज्याला काही प्रॉब्लेम आहेत त्यांची समस्या सोडवण्यासाठी सरकारने ती हेल्पलाईन नंबर दिलेला आहे 181. या नंबरला कॉल करा, तुमचे काही प्रश्न असतील. अनेक महिला आहेत ज्यांना मागच्या हप्ते आले नाही आहेत त्यासुद्धा महिला वारंवार विनंती करतायत, तर त्या महिलांनी सुद्धा त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, तिथं तुम्हाला सगळी माहिती मिळते. आता काही महिलांना 11वा हप्ता आला नाही आहे तर ताईनो काळजी करू नका, 11वा 12वा दोन्ही हप्ता सोबत येईल. तुमचं तुम्हाला स्टेटससुद्धा चेक करता येतं. फक्त ज्या महिलांनी ऑनलाईन फॉर्म भरलाय अशाच महिलांना चेक करता येतं बरं का. त्यासाठी 181 या नंबरला कॉल करा किंवा शासन तुमच्या दारी राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे असतील, जेव्हा किंवा तुमच्या दौरे येतील त्यावेळेस तुम्ही त्यांना प्रश्न विचारू शकता किंवा तुमच्या ओळखीचे असतील तर त्यांना निवेदन देऊ शकता. आणि 2100 रुपये संदर्भामध्ये महत्त्वाचे अपडेट आहे, त्यामुळेच आता महिलांना 2100 रुपये येण्यासंदर्भात एक चान्सेस जास्त मोठ्या प्रमाणात आहे. तसे तर तुम्हाला 1500 रुपये रेग्युलर मिळणार आहेत. जसे आता या महिन्यामध्ये बघा, एप्रिल महिन्याचे मेमध्ये पैसे तुम्हाला मिळाले, मेचे जूनमध्ये मिळाले, जूनचे तुम्हाला जुलैमध्ये एक, आणि तो जो GR काढला त्याचा संदर्भ असाच आहे की एप्रिलचे मेमध्ये पैसे मिळाले 10 तारखेच्या आतमध्ये, मेचे तुम्हाला जूनमध्ये मिळाले 10 तारखेच्या आतमध्ये आणि जूनचे तुम्हाला जुलैमध्ये मिळणार 10 तारखेच्या आतमध्ये. जो सरकारने GR काढला तो GR. त्यासोबत बांधकाम कामगार योजना जी आहे या संदर्भात सरकारने काल 3 ते 4 GR काढले 19 तारखेला, ते सुद्धा चेक करा, कारण त्यांना आता पेन्शन मिळणार आहे 12,000 रुपये बांधकाम कामगाराला. त्याच्यासोबत त्यांचं भांडे संच नवीन वॉटर प्युरिफाय किट मिळणार आहे. खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे.